नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता 8वीच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आज आपण त्रिकोणांची एकरूपता हे प्रकरण या ठिकाणी आज बघणार आहोत. आज लेक्चर नंबर 3 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच 13.2 बघणार आहोत. या आधीचे लेक्चर किंवा इयत्ता 8वीचे बाकीचे प्रकरण तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ती तुम्ही बघून घ्या. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे सरावसंच 13.2 मधला. पुढीलपैकी प्रत्येक जोडीतील त्रिकोणात सारख्या खुणा दाखवलेले घटक एकरूप आहेत. म्हणजे तुम्हाला आकृती दिलेल्या आहेत आणि हे जे दोन बाजू आहेत बघा, इथे एक लाईन आहे, इथे एक लाईन आहे, म्हणजे ह्या दोन्ही बाजू एकमेकांना काय आहेत, एकरूप आहेत, बरोबर आहे. प्रत्येक जोडीतील त्रिकोण शिरोबिंदूच्या कोणत्या संगतीने आणि कोणत्या कसोटीने एकरूप आहे ते लिहा. आणि आपल्याला काय करायचंय, ते दोन्ही त्रिकोण जे आहेत ते कोणत्या कसोटीने एकरूप आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय विचारलेलं आहे, प्रत्येक जोडीतील त्रिकोणांचे उरलेले संगत एकरूप घटकही लिहा. म्हणजेच त्रिकोण एकरूप दाखवल्यानंतर राहिलेले जे एकरूप घटक आहेत, संगत एकरूप घटक, ते सुद्धा आपल्याला यामध्ये लिहायचे आहेत. आता बघा, दिलेल्या आकृतीचं जर ऑब्झर्वेशन केलं तर या ठिकाणी बघा, जो आयत आहे तो आयताचे जे कोन असतात ते काय असतात, 90 अंशाचे असतात, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं तर ते जे दोन त्रिकोण आहेत ते काटकोन त्रिकोण झाले, बरोबर आहे. आता त्रिकोण कुठले घेतले बघा, तर इथून सुरुवात करूया. MST म्हणून त्रिकोण MST व त्रिकोण काय असणार आहे बघा, TBM मध्ये. आता आकृतीत दिल्याप्रमाणे काय आहेत, इथले तर दोन कोन काय आहेत आपले 90 अंशाचे आहेत, म्हणजेच बाजू ज्या दिलेल्या आहेत त्या पहिल्यांदा एकरूप बाजू आपल्याला लिहावे लागेल. म्हणजेच बाजू कुठली बाजू आहे बघा, तर MSM एकरूप बाजू काय असणार आहे आपली, BT असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, ज्या वेळेला दोन्ही आकृत्या एकमेकांना जोडलेल्या असतात त्यावेळेला ती जी बाजू, जोडलेली बाजू जी असती ती सामायिक भुजा असं आपण त्याला म्हणतो. म्हणजेच इथला जी बाजू आहे ती आपली काय असणार आहे, सामायिक बाजू असती आणि सामायिक बाजू ही आडव्या यसनी दर्शवतात. ठीक आहे, त्या लाईनवरती आडवा यस काढतात. म्हणजेच या ठिकाणी परत एकदा काय आले बघा, तर बाजू MT एकरूप बाजू MT असणार आहे. का तर सामायिक बाजू किंवा सामायिक भुजा म्हणला तरीही चालेल. ठीक आहे. आता बघा, ज्या वेळेला 90 अंशाचा कोन असतो त्यावेळेला एक बाजू आणि कर्ण एकमेकांना एकरूप असतील तर ते जे दिलेले त्रिकोण आहेत, कुठला त्रिकोण आहे बघा आपला MST, हे एकरूपतेचं साइन आहे. एकरूप त्रिकोण काय असणार आहे आपला TBM असणार आहे. बघा M ला काय आलं T आलं, बरोबर आहे. S ला काय आलं B आलं, का तर S पण 90 आहे, B पण 90 अंशाचं आहे आणि T ला काय असणार आहे परत M असणार आहे, बरोबर आहे. आता राहिलेले कोन आणि राहिलेल्या बाजू सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. आता राहिलेली बाजू कुठली आहे बघा, या बाजूला ही बाजू असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे आपलं, तर बाजू ST एकरूप बाजू काय असणार आहे आपली MB असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं आपण समांतर रेषा आणि छेदिका बघितलं तर या ठिकाणी बघा हा कोन आणि इथला कोन हे काय आहेत आपले एकरूप कोन असणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला राहिलेले कोन सुद्धा एकरूप लिहायचे आहेत म्हणून आपण लिहिणार आता. त्यामुळे इथं बघा आपले काय येणार आहे तर कोन SMT, कोन SMT एकरूप कोन काय असणार आहे आपला तर BTM असणार आहे, BTM असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं बघा राहिलेला अजून कुठला कोन आहे, या आकृतीतला इथला कोन आहे आणि या आकृतीतला इथला कोन आहे, म्हणजेच कोन काय असणार आहे इथं आता STM एकरूप कोन कुठला असणार आहे आपला BMT असणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला रिझन लिहायचं आहे, पण रिझन लिहायच्या आधी आपल्याला काय सांगितलंय तर हे कोणत्या त्रिकोणी कसोटीनुसार एकरूप आहे ते लिहायचं राहिलं होतं आपलं, म्हणून इथं लिहा काय असणार आहे कर्ण भुजा कसोटी. आता ही बाजू एकरूप आली, ती बाजू एकरूप म्हणजे काय असणार आहे तर एकरूप त्रिकोणाची संगत बाजू. ठीक आहे. आणि त्याच पद्धतीनं हे दोन कोन सुद्धा एकरूप आले म्हणजे इथं सुद्धा कारण येणार आहे आपलं तर एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. ठीक आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नातली दुसरी आकृती आपण या ठिकाणी बघत आहोत. दुसऱ्या आकृतीमध्ये बघा आपल्याला काय केलेलं आहे तर इथं PR ला काय दिलेलं आहे RT equal दिलेलं आहे आणि QR ला काय दिलेलं आहे तर RS equal दिलेलं आहे. ठीक आहे. आता ज्या वेळेला एकमेकांना दोन रेषा क्रॉस होतात त्यावेळेला त्यांचे जे विरुद्ध कोन असतात ते सुद्धा एकमेकांना काय होतात एकरूप असतात. ठीक आहे. हे आपण समांतर रेषा या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा जर त्रिकोण कुठले घेतले आपण, आता इथं एक लाईन आहे त्यामुळे P पासून सुरुवात करूया. PRQ त्रिकोण PRQ व त्रिकोण, एक लाईन कुठून आहे, T पासून आहे, म्हणून TRS मध्ये काय आहे बघा, पहिल्यांदा PR बरोबर RT दिलेलं आहे, बरोबर आहे, म्हणून बाजू PR एकरूप बाजू काय असणार आहे तर TR असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं हे दिलेलं आहे, दिलेली. त्याच पद्धतीने ह्या कोणाला हा कोन एकरूप आहे, म्हणजेच कोन कुठला बघा, PRQ कोन PRQ एकरूप कोन काय आहे बघा इथं TRS RS कशावरून आहेत तर हे दोन्ही एकमेकांचे काय आहे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन एकमेकांना काय असतात समान असतात, म्हणजे एकरूप असतात, बरोबर आहे. म्हणून हे कारण लिहिणं तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, आता राहिली बाजू कुठली आपली तर RQ आणि RS, म्हणून बाजू काय असणार आहे RQ एकरूप बाजू काय असणार आहे RS असणार आहे, बरोबर आहे. हे सुद्धा आपल्याला काय झालेलं आहे दिलेले आहे. ठीक आहे, त्यामुळे काय झालं तर त्रिकोण, म्हणून त्रिकोण कुठला आहे आपला PRQ एकरूप त्रिकोण, PRQ एकरूप त्रिकोण TRS RS. कसोटी कोणती असणार आहे बघा तर बाजू कोन बाजू म्हणजेच बा को बा कसोटी. ठीक आहे, आता आपल्याला काय लिहायचे तर एकास एक संगतीचे कोन आणि बाजू लिहायच्या आहेत. आता राहिलेली बाजू कोणती आहे बघा आपली तर PQ आणि काय आहे आपली ST, बरोबर आहे. म्हणून बाजू PQ एकरूप बाजू ST असणार आहे. कारण काय असणार आहे तर एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. कारण लिहायची सवय आतापासूनच ठेवा, म्हणजे नववी दहावीला तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही. आणि हे कारण जास्त करून आपल्याला नववी आणि दहावीमध्ये जे प्रमेय असतात त्या प्रमेयामध्ये आपल्याला लिहावे लागतात. ठीक आहे, त्याच पद्धतीने बघा बाजू तर दाखवली आपण एकरूप आहे ती. आता राहिले काय तर कोन, कोन कुठले असणार आहेत आपले, कोन P एकरूप कोन काय असणार आहे T असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं कोन Q एकरूप कोन काय असणार आहे आपला S असणार आहे. आणि ह्याचं पण रिझन काय असणार आहे आपला एकरूप त्रिकोणांच्या काय असणार आहे? संगत कोन. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. पहिल्या प्रश्नातली तिसरी आकृती बघतोय. यामध्ये बघा कोन एच ला कोन एफ एकरूप दिलेला आहे, इथल्या कोन सी ला कोन सी दिलेला आहे आणि दोन त्रिकोण एकमेकांना काय आहेत? जोडलेले आहेत, त्यामुळे ही आपली काय असणार आहे? सामायिक भुजा असणार आहे. बरोबर आहे. म्हणजे कोणती कसोटी आली? एकतर बा को को किंवा को को बा या कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय झाले? एकरूप होतात. बरोबर आहे. ते लिहून घेऊया. म्हणजेच बघा त्रिकोण कुठला आहे बघा, DCH, DCH व त्रिकोण कुठला आहे? DCF मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? कोन H एकरूप कोन काय दिलेला आहे? F दिलेले आहे. बरोबर आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघा एकच कोन असेल त्यावेळेला आपण काय करतो, नावं पूर्ण ह्याच्यात लिहायचे आपल्याला, म्हणजे DCH एकरूप कोन काय असणार आहे? DCF. ठीक आहे, हे काय दिलेलं आहे आपल्याला? दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनं बघा या ठिकाणी आता दुसरी म्हणजे जी सामायिक बाजू आहे ती सुद्धा आपल्याला दिलेली आहे, म्हणून बाजू DC एकरूप बाजू DC हे काय असणार आहे इथं कारण याचं तर सामायिक भुजा. ठीक आहे, म्हणून त्रिकोण कुठला? DCH एकरूप त्रिकोण काय असणार आहे आपला? तर DCF असणार आहे. कारण काय असणार आहे आपल्या ह्याचं? तर एकतर बा को को कसोटी किंवा को को बा कसोटी. ठीक आहे, आता दोन त्रिकोणातल्या दोन कोन एकरूप दाखवलेले आहेत, राहिलेला एक कोन आपल्याला एकरूप दाखवायचा आहे, तो कुठला आहे बघा या ठिकाणी हा कोन आणि इथला कोन एकरूप आहे, म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे? कोन काय असणार आहे? HDC एकरूप कोन काय असणार आहे? FDC असणार आहे. ठीक आहे, याचं रिझन काय असणार आहे आपलं? एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. ठीक आहे, आता राहिलेल्या बाजू कुठली आहेत बघा, तर या बाजूला काय असणार आहे? इथली बाजू असणार आहे, म्हणून बाजू काय येणार आहे आपली? तर HD एकरूप बाजू काय असणार आहे? FD असणार आहे. त्याच पद्धतीनं राहिलेली अजून एक बाजू आहे आपली CH आणि CF, बाजू काय असणार आहे? CH एकरूप बाजू CF असणार आहे. ठीक आहे, ह्याचं रिझन काय येणार आहे, म्हणजे कारण काय येणार आहे ह्याचं सुद्धा, तर एकरूप त्रिकोणांची संगत बाजू.
ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे, म्हणजे पहिल्यातला तिसरा झालेला आहे आता, आणि आता दुसरा प्रश्न बघतोय. आता दुसरा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, काय दिलेला आहे बघा, तर सोबतच्या आकृतीमध्ये ही आकृती दिलेली आहे, त्यामध्ये रेघ AD आणि EC या दोन एकरूप रेघा आहेत. तर आणखी माहिती कोणती दिली असता त्रिकोण ADB म्हणजेच बघा लिहून घेऊया आपण, त्रिकोण ABD व त्रिकोण कुठला आहे आपला तर EBC हे दोन त्रिकोण बा को को कसोटीनुसार कसे एकरूप होतील हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आता आपल्याला दिलेलं काय आहे तर बघा इथं रेख AD एकरूप रेख काय दिलेली आहे आपल्याला तर EC दिलेले आहे, बरोबर, EC च आहे का, हा EC दिलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय सांगितलंय तर बा को को कसोटीनुसार बाजू तर दिलेली आहे, बरोबर आहे, तर बाकोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण होण्यासाठी आपल्याला कोणते कोन एकरूप दाखवावे लागतील. तर या ठिकाणी बघा आता इथे नावावरून जर गेलो तर इथं ABD आणि EBC असं दिलेलं आहे, म्हणजेच बघा A आणि E दिलेलं आहे, म्हणजेच A कोनाला E कोन एकरूप दाखवू शकतो आपण, किंवा D कोनाला काय दाखवू शकतो, C कोन एकरूप दाखवू शकतो. ठीक आहे, पण आता या ठिकाणी बघा हे दोन कोन दाखवले आणि मधली बाजू आली तर को बा को कसोटी होती, पण हे दाखवून आपल्याला चालणार नाही. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, हा विरुद्ध कोन जो आहे तो आणि इथला विरुद्ध कोन हे एकरूप दाखवावे लागतील, आणि ह्या दोन्ही कोनापैकी एक कोणता तरी कोन आपल्याला काय करायला लागेल, एकरूप दाखवावा लागेल. म्हणजेच आपण काय करूया, कोन डी ला कोन सी एकरूप दाखवूया. म्हणजेच काय असणार इथं, कोन ADB एकरूप कोन काय असणार इथं तर ECB. ठीक आहे, त्याच पद्धतीनं काय आले बघा इथं तर कोन ABD एकरूप कोन काय असणार आहे आपलं तर EBC असणार आहे. ठीक आहे, म्हणून त्रिकोण ABD व त्रिकोण कुठला असणार आहे EBC हे काय झाले तर बा को को कसोटीनुसार एकरूप झाले. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा जिथं D चा कोन आहे त्याच्याऐवजी म्हणजे दोन ऑप्शन्स आहेत, म्हणजे एक तर हा कोन किंवा हा कोन, म्हणजेच तुम्ही ADB ECB आणि त्यालाच ADB आणि ECB घेतला, त्यामुळे बाजू कोन कोन झालं. किंवा तुम्ही काय करू शकला असता तर हा कोन आणि इथला कोन घेतला असता, हा कोन आणि इथला कोन घेतला असता तरीही चाललं असतं. या ठिकाणी हा आपला व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.